अतिशय आनंदाची बाब विद्यार्थ्यांसाठी अशी आहे की जे विद्यार्थी barti आणि T R T I च्या एक्झाम पास झालेले आहेत, जे की कंबाईन ग्रुप आणि ग्रुप बी आणि सी ह्याच्यासाठी, तर त्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगर अर्थातच औरंगाबादमध्ये तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी Sankalp Education हा सगळ्यात जबरदस्त पर्याय ठरू शकतो. आता हा पर्याय जबरदस्त का ठरू शकतो, त्याचं पहिलं कारण म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला आता या प्राधान्यक्रम द्यायचे त्यावेळेस एक नंबरला तुम्हाला Sankalp Education हे सिलेक्ट करायचंय. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तर कारण नंबर एक असं आहे, जे महाराष्ट्रामध्ये M P S C साठी सगळ्यात मोठं नाव आहे ते म्हणजे दिलीप खाटेकर सर यांची या ठिकाणी मेंटरशिप तुम्हाला या ठिकाणी आपल्या शहरामध्ये उपलब्ध असणार आहे. त्याच्याबरोबर जी टीम आहे ज्यामध्ये मी आहे, ऋतुराज सर आहेत, विकास सर आहेत, अमोल टाके सर आहेत, ऋतुजा मॅडम आहेत, हे संपूर्ण टीम सुद्धा तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन गायडन्सला अवेलेबल आहेच आहे. त्याच्याबरोबर Sankalp Education मार्फत तुम्हाला काय काय प्राप्त होणार आहे हे पहिलं लक्षात घ्या. तर पहिला मुद्दा बघा, तर सहा महिना मोफत ऑफलाईन तुमचं प्रशिक्षण असणार आहे. बघा, एखाद्या ही परीक्षा पास झाली म्हणजे तुम्हाला स्टायपेंड मिळणार. स्टायपेंड घेणं हे एकमेवच तुम्ही टार्गेट ठेवणं हे फार गचाळपणाचं लक्षण आहे. का तर याच्यातून तुम्हाला काहीतरी या ठिकाणी ज्या गोष्टीसाठी घेते ते प्राप्त होणं गरजेचं आहे आणि म्हणून ही टीम तुम्हाला सहा महिना मोफत प्रशिक्षण देणार आहे. त्याच्याबरोबर मॉक इंटरव्ह्यूच्या बॅचेस मोफत असणार आहे. पूर्ण वेळ तुम्हाला ह्या ठिकाणी Sankalp Education मार्फत एसी अभ्यासिका उपलब्ध करून दिली जाणार आहे. बघा कोणती एसी अभ्यासिका, जेणेकरून उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तुम्हाला काही अडचण येणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष आहे. त्यानंतर ग्रुप डिस्कशन वगैरे ह्या गोष्टी तर आहेतच आहेत. त्याच्याबरोबर बुक्स, अनुभवी शिक्षकांनी स्वयंलिखित जी पुस्तकं लिहिलेली आहेत ते पुस्तकं तुम्हाला अवेलेबल आहेत. म्हणजे जे काय स्पर्धा परीक्षेसाठी टॉपर विद्यार्थ्यासाठी बुक्स लागतात ती ए टू झेड पुस्तकं तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिली जाणार आहेत. लक्षात घ्या, नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद तीस त्रेपन्न स्वतः माझा नंबर आहे. त्याच्याबरोबर सत्त्याण्णव बासष्ट चव्वेचाळीस अकरा डबल झिरो हा नंबर आहे. ज्यांना ऍडमिशन करायचंय, म्हणजे ऍडमिशन म्हणण्यापेक्षा प्राधान्य द्यायचंय, त्यांनी काही अडचण आली की या नंबरवरती कॉल करा. त्याच्याबरोबर Sankalp Educationची एक सॅक दर्जेदार बॅग तुम्हाला मिळणारच आहे. त्याच्याबरोबर खाटेकर सरांनी बनवलेली टेस्ट सिरीज, जसं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उदाहरण दिलं जातं की एक आदर्श टेस्ट सिरीज कशी असावी, तर तो मुद्दा इथं दिला जाणार आहे. त्याच्याबरोबर बघा व्हिडिओ कोर्स, म्हणजे महाराष्ट्रातील जर आपण पाहायचं झालं तर खाटेकर सरांचा जे अवेलेबल हे आहेत ऑनलाईन कोर्स आहे तो पूर्णपणे कोर्स आहे. तसंच या ठिकाणी आपला सुद्धा पूर्णपणे ऑनलाईन कोर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये तिथे अवेलेबल होणार आहे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की आणखी म्हणजे जे बरेच विद्यार्थी संकल्प एज्युकेशन मध्ये शिकून गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांकडून एकदा फीडबॅक घ्या जॉईन करण्याच्या आधी अवश्य, का तर तिथून तुम्हाला कळेल की दर्जेदार एज्युकेशन ह्याच मुद्द्यावरती आपण आतापर्यंत काम केलेलं आहे. तर Sankalp education, opposite Nisco surgical, Nutan colony, Shivaji high school road, Khokadpura सिग्नलला या ठिकाणी आपला युनिट आहे, त्या ठिकाणी येऊ शकता आणि या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.